खरंच वाटतं का तिच्या मनातल्या भावना तिच्या मुलांनी समजून घेतल्या असतील? तिच्या पतीने, आईने, वडिलांनी, भावाने तिला समजून घेतलं असेल? आता पण घरामध्ये तिच्याकडून रोज अपेक्षा करतो, पण तिच्या अपेक्षांचं काय? त्या समजून घेतल्या तर? मंडळी, तिच्या मनातल्या भावना जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
nalinprabhat, संयोग, नियती की यंत्रणेचा भाग? पहलगाममध्ये पुन्हा एकदा अतिरेक्यांनी हल्ला केला आणि त्यात आपले निष्पाप नागरिक मरण पावले. जागा बदलली, परिस्थिती बदलली, पण नाव तेच, नलिन प्रभात. सध्या जम्मू काश्मीरचे डी जी पी. एकच नाव वारंवार येत असेल तर मनात शंकेची पाल चुकचुकते. पण हे पहिल्यांदाच नाही घडत आहे. चला आज जरा फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. तीन एप्रिल दोन हजार एकवीस, छत्तीसगडमधील बिजापूर. नक्षलवाद्यांनी आपल्या जवानांना घेरून बेछूट गोळीबार केला. चोवीस जवान शहीद आणि त्यावेळी त्या भागाचे आय जी कोण होते तर ते होते नलिन प्रभात. त्यानंतर दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीपूर्वीचा काळ, पुलवामा हल्ला, देश हादरला होता, चाळीस जवान शहीद. त्यावेळी सी आर पी एफमध्ये वरिष्ठ पदावर कोण होतं तर तेच नाव, नलिन प्रभात. पण हे सगळं त्याआधी घडलं होतं. दोन हजार दहा दंतेवाडा, छत्तीसगड, नक्षली हल्ला, शहात्तर जवानांचा बळी. त्यावेळी होते सी आर पी एफचे डी I G Nalin Prabhat. त्या घटनेनंतर त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई झाली होती, दोषी देखील ठरवण्यात आलं होतं. पण काय बदलतो, सरकार बदलतं आणि नलिन प्रभात यांना मिळते क्लीन चिट. आणि मग त्यांना पुन्हा पहलगाम, पुलवामा, बिजापूर असा संवेदनशील विभागाची धुरा दिली जाते. हा गृह मंत्रालयाच्या मनाचा मोठेपणाचा भाग असावा की यंत्रणेचा भाग? पण एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, नलिन प्रभात यांनी मनालीत दहा कोटींची प्रॉपर्टी तर चंदीगड सेक्टर पाच मध्ये सव्वीस कोटींचा बंगला खरेदी केल्याचं समजतंय. हे सगळं सरकारी पगारावर, दीड लाख ते सव्वा लाखच्या हिशोबानं. हा सगळा फक्त योगायोग आहे का, की कुठंतरी यंत्रणेच्या खोल पातळीवर काहीतरी गडबड आहे? सध्या अशी चर्चा सोशल मीडियावर होत आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.